लोकसभेत दणदणीत विजय मिळवल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने आता लक्ष विधानसभेच्या निवडणुकीवर केंद्रित केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी लोकसभेत 10 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 7 जागा जिंकल्या. कमी जागा लढवूनही राष्ट्रवादी काँग्रेसचा राज्यातील विजयाचा वाटा अव्वल ठरला. लोकसभेत राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार यांनी आखलेली रणनीती यशस्वी ठरली. लोकसभेपाठोपाठ आता होऊ घातलेल्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी नवी रणनीती शरद पवार यांनी आखली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाचे अनेक नेते तुतारी हाती घेण्याच्या तयारीत आहेत, अशी सूत्रांकडून माहिती समजते. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा हा एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. याच बालेकिल्ल्यात माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवारांची तुतारी लोकसभेच्या माध्यमातून जोरदार वाजली. आता सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात पुन्हा एकदा तुतारी वाजणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. कारण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांचे नाव विधानसभेसाठी निश्चित केलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकीदरम्यान विठ्ठल कारखान्याच्या तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी भाजपला जाहीर पाठिंबा दिला. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून कोण उमेदवार असणार याची उत्सुकता लागली असतानाच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या घर वापसीच्या चर्चाला उधाण आले आहे. एवढेच नव्हे तर मंगळवेढा येथील अभिजीत पाटील यांच्या कार्यालयावर पुन्हा एकदा शरद पवार यांचे फोटो झळकू लागले आहेत. मात्र अभिजीत पाटील यांनी अद्यापही कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण प्रसारमाध्यमाला दिलं नाही. तर दुसरीकडे शरद पवार यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांचे पुतणे युटोपियन कारखान्याचे सर्वेसर्वा उमेश परिचारक हे शरद पवार यांच्या संपर्कात असल्याची चाय पे चर्चा पंढरपूर शहरातून सुरू आहे. कारण स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक हे कोणत्याही पक्षात असले तरी त्यांचे शरद पवारावरील प्रेम कमी झाले नाही. एवढेच नव्हे तर स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या निधनानंतर स्वतः शरद पवार हे परिचारक कुटुंबियांचा घरी सांत्वन भेटीसाठी आले होते. त्यावेळी त्यांनी कुठेही राहा पण पंतनिष्ठ बाळगा असा कानमंत्र दिल्याचं चर्चा पंढरपूर शहरातून दबक्या आवाजात सुरू आहे. त्यामुळे स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांचा निष्ठेवरील प्रेमापोटी परिचारक कुटुंब तुतारी हाती घेणार का? कारण सध्या महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची क्रेज वाढली असून भावनिकता देखील वाढली आहे. त्याचा फायदा आगामी विधानसभेमध्ये नक्कीच परिचारक यांना होण्याची शक्यता आहे. मात्र परिचारक कुटुंबियांकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे जाण्याचा कोणत्याही प्रकारचे स्टेटमेंट किंवा हालचाली दिसून येत नाहीत अथवा त्यांनी प्रसारमाध्यमाची कोणत्याही प्रकारचे स्टेटमेंट प्रतिक्रिया दिलेले नाहीत. तरी देखील कार्यकर्ते आणि नागरिकांच्या मुखातून परिचारक तुतारी हाती घेतील अशी चर्चा पंढरपूर शहरात सुरू आहे. त्यामुळे तुतारी हातात घेताच मला आमदार झाल्यासारखं वाटतंय अशी काही नेत्यांची भावना निर्माण होत आहे.